आज रंगपंचमी आहे आणि रंगांची उधळण करण्याचा आजचा हा दिवस आहे. या सणाचा आनंद द्विगुणित करण्यासाठी काही कवींनी खास कविता साजर सादर केलेल्या आहेत. आपण सुद्धा ऐकूयात या कविता.
हा जो मोबाईल आहे ना, हा मोबाईल फार अ, आत्ता अ, या पिढीला किंवा माणसात माणूस राहत नाही. अ, मोबाईल अति माणसाला एवढा प्रिय झालेला आहे की माणूस देखील त्याला प्रिय नाही आणि त्याच्यामुळं बऱ्याच गमती गमती घडतात असं वाटतं. याच्यावरती खरंच काही बंधनं आली पाहिजेत. अ, मोबाईलच्या नादात असं अ, एक ओळी लिहिताना मी लिहिलं, मोबाईलच्या नादात बिघडला माणूस मोठा, मोबाईलच्या नादात बिघडला माणूस मोठा, खरं वागायचं सोडून वागायला लागला खोटा. बाप पोराला विचारतोय, कुठं आहेस रे बेटा? बेटा शनिमाच्या टाकीत, म्हणतोय कॉलेजच्या वाटेत. आला फोन, निघाली पोरगी. आई विचारते येऊन पुढं, लगेच पोरगी म्हणते या मास्तरने ठेवलाय जादा पिरियड. घंटा घंटा लेकरं मोबाईलच्या वर बोलतात, घंटा घंटा लेकरं मोबाईलवर बोलतात, आई बापाजवळ जातात, रॉंग नंबर म्हणतात. घरी असताना आला फोन, उगाच म्हणतात बोलतोय कोण. घरी असताना आला फोन, उगाच म्हणतात बोलतोय कोण. मिस कॉल आल्या आल्या लगेच लावतात फोन, मिस कॉल आल्या आल्या लगेच लावतात फोन. पोरगं अभ्यासाला बसलंय म्हणून आई पाणी भरते. पोरगा अभ्यासाला बसलंय म्हणून आई पाणी भरते. पोरगं पुस्तक उघडून मोबाईलची गाणी ऐकते. मोबाईलवर एवढं बोलत्यात, पण बोलत्यात का खरं? मोबाईल आला रे आला, माणसातून उठतात बरं. आजी वैतागून म्हणते, मोबाईल फेकून दे, माणसाचं जाऊ द्या, पण मोबाईलला तरी झोपू द्या. जो तो मोबाईलच्या धुंदीत, इथे सासूचं ऐकते कोण? सून तर सारखीच म्हणते, माझ्या भैयाचा फोन. आजी म्हणे संसाराचं तुंतुन कसं वाजवावं, पाळण्यातलं लेकरू उठलंय त्याला कोण पाजवावं. मोबाईल आल्यापासून दुरूनच पाहू लागले आणि मोबाईलवरूनच देवाचा आशीर्वाद मागू लागले.
नमस्कार मित्रांनो, मी साईभक्त गायक जगदीश पाटील. माझ्याकडून आणि आपल्या लाडक्या Jai Maharashtra चॅनल तर्फे तुम्हा सर्वांना होळीच्या भारतवासियांना खूप खूप शुभेच्छा देतोय. तुमच्या आयुष्यातला येणारा प्रत्येक दिवस आणि प्रत्येक क्षण सुख आणि आनंद घेऊन येवो आणि खास करून तुम्हा सर्वांच्या घरात लक्ष्मीचा वास सदैव नांदत राहो, हीच होळी मातेची प्रार्थना. आणि एक गाणं Jai Maharashtra चॅनलसाठी. ए होळी रे होळी पुरणाची पोळी, होळी रे होळी पुरणाची पोळी, Jai Maharashtra चॅनल संग चला खेळूया होळी, Jai Maharashtra चॅनल संग चला खेळूया होळी.
लाने गो झांजुराचे हवलाय झांजुराचे हवलूबाई मेरी ये गो. लाने गो झांजुराचे हवलाय झांजुराचे हवलूबाई मेरी ये गो. न पैयाचा दुले रागो हवलाय दुले रागो पोरी तुझे मेरी ये गो. न पैयाचा दुले रागो हवलाय दुले रागो पोरी तुझे मेरी ये गो. नाही चोली फाटली गो हवलाय फाटली गो कोपरा दाटली गो. नाही चोली फाटली गो हवलाय फाटली गो कोपरा दाटली गो. न पैयाचा दुले रागो हवलाय दुले रागो पोरी तुझे मिरी ये गो. न पैयाचा दुले रागो हवलाय दुले रागो पोरी तुझे मिरी ये गो.